ह्या घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. संगमनेर कारखान्याच्या चेअरमनपदी माजी मंत्री बाळासाहेब थोरात तर व्हाईस चेअरमनपदी पांडुरंग घुले यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली देशातील सहकारासाठी मार्गदर्शक ठरलेला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याची निवडणूक हा बिनविरोध संपन्न झाली. त्यानंतर सभासद व जनतेच्या आग्रहास्तव कारखान्याच्या चेअरमनपदी महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची निवड झाली, तर व्हाईस चेअरमनपदी ज्येष्ठ नेते पांडुरंग पाटील घुले यांची एकमताने निवड झाली आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या अतिथीगृह येथे प्रादेशिक संचालक संतोष बिडवाई यांच्या अध्यक्षतेखाली कारखान्याच्या चेअरमनपदाची निवड झाली. चेअरमनपदी बाळासाहेब थोरात यांच्या नावाची सूचना ही सन्माननीय संपतराव गोडसे यांनी केली, तर संतोष हासे यांनी त्याला अनुमोदन दिले. आणि व्हाईस चेअरमन पदासाठी पांडुरंग दामोदर घुले यांच्या नावाची सूचना विजय राणे यांनी केली, तर विलास शिंदे यांनी त्याला अनुमोदन दिलं. यावेळेस नवनिर्वाचित संचालक इंद्रजित भाऊ थोरात, इंद्रजित खेमनर, सतीश वरपे, डॉक्टर सुराज डॉक्टर तुषार दिघे, रामनाथ कुटे, नवनाथ आरगडे, विनोद हासे, गुलाबराव देशमुख, रामनाथ धुळगण, अरुण वाघचौरे, योगेश भालेराव, दिलीप नागरे, अंकुश ताजने, सो लताताई गायकर, सो सुंदरबाई दुबे, कार्यकारी संचालक जगन्नाथ घुगरकर व प्रादेशिक कार्यालयाचे उमेश कुलकर्णी, प्रवीण चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना कारखाना येथे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, बाळासाहेब ओहोळ, रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्री थोरात, इंद्र इंद्रजित भाऊ थोरात, लक्ष्मणराव कुटे, सुधा सुधाकर जोशी, शंकरराव पाटील खेमनर, संपतराव डोंगरे, आर बी रहाणे, रामहरी कातोरे, विश्वास मुर्तडक आदीसह तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात म्हणाले की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या शिस्त, काटकसर, पारदर्शकता या आदर्श तत्वावर व विचारांवर संगमनेरचा सहकार व कारखान्याचे काम सुरू आहे. सर्व निर्णय हे एकमताने आणि एक विचाराने बिनचूक व अचूक घेतल्याने यशस्वी वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्रातील सहकारी साखर कारखानदारीमध्ये अनेक अडचणी आहेत. खाजगी साखर कारखान्यांचे मोठे आव्हान आहे, त्यामुळे स्पर्धा वाढली आहे. प्रत्येक प्रत्येक मनुष्य हा नवीन प्रश्न घेऊन येत असतो. कारखान्याचे अनेक प्रश्न केंद्र सरकारशी निगडीत असतात. यापुढील काळातही यशस्वी वाटचाल आपल्या सर्वांना कायम ठेवायची आहे, असं बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. तसेच ते म्हणाले, कारखाना निवडणुकीपूर्वी अनेक अफवा पसरवण्यात आल्या होत्या. सभासद व जनतेने निवडणूक बिनविरोध केल्याने त्याचा फुगा फुटला. संगमनेर तालुक्याने एक वेगळी राजकीय संस्कृती निर्माण केली आहे. येथे बंधुभावाचे वातावरण आहे. विरोधकांनी कधी व्यक्तिदोष कोण विरोधकांचाही कधी कोणी व्यक्तिदोष केला नाही. प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली गेली. सहकार हा निकोप व पारदर्शक पद्धतीने चालतो आहे. राज्यामध्ये विकसित व वैभवशाली असलेल्या पहिल्या पाच तालुक्यांमध्ये संगमनेरचा समावेश होतो. मात्र या चांगल्या राजकीय संस्कृतीची काळजी आपल्याला या पुढील काळात करावी लागणार असल्याचं प्रतिपादन काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी देत त्या ठिकाणी संबोधित केलं होतं. Bureau report, Maharashtra online bureau, Sangamner.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.